क्रिकेटशी रिलेट करणारा अजून एक महत्वाचा प्रश्न, व्यवस्थित बोर्डाकडे बघा. M C A Maharashtra cricket association ची निवडणूक झाली, जी बिनविरोध झाली. त्याच्या अध्यक्षपदी कुणाची निवड करण्यात आलेली आहे सांगा. तर एम सी एच्या अध्यक्षपदी आहेत अजिंक्य नाईक. आता क्रिकेटच्या संघटना आणि त्यांच्या अध्यक्ष नीट लक्ष देऊन बघा. I C C international cricket council किंवा इंटरनॅशनल क्रिकेट असोसिएशन म्हणूया त्याला आपण, आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघटना एकोणीसशे नऊ ला स्थापन झाली, ज्याचे आज अध्यक्ष आहेत भारतीय व्यक्ती जय शहा, जे सगळ्यात तरुण आहेत आणि मुख्यालय I C सीचं आहे दुबईला. ह्याच्यानंतर बी सी सी आय भारतीय क्रिकेट कौन्सिल म्हणूया आपण ह्याला, एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये ह्याची स्थापना झाली, ज्याचे आज अध्यक्ष कोण आहेत तर ह्याचे अध्यक्ष आहेत मिथुन मनहास, मिथुन मनहास. आणि आत्ताच्या गट क च्या परीक्षेला ह्याच्यावर प्रश्न आलेला की बीसीसीआय चे सचिव कोण आहेत सांगा, तर ते आहेत देवजीत सैकिया. आता ह्याच्यानंतर पुढचा प्रश्न येतो महाराष्ट्राशी रिलेट करणारा, म्हणजे एम सी एच्या अध्यक्षपदी कोण आहेत सांगा, तर आत्ताच वरती बोर्डावर लिहिलंय बघा अजिंक्य नाईक. आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघटना, भारतीय क्रिकेट संघटना आणि महाराष्ट्र क्रिकेट संघटना या सगळ्याचे अध्यक्ष चांगले लक्षात ठेवा. आणि अजून जर प्रश्न पुढे गेलाच तर भारतीय ऑलिम्पिकचे अध्यक्ष आहेत पी टी उषा. भारतीय ऑलिम्पिकचे अध्यक्ष सांगा तर पी टी उषा. आणि पॅरा ऑलिम्पिकचे अध्यक्ष सांगा तर देवेंद्र झांझरिया, देवेंद्र झांझरिया. आणि आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिकचे अध्यक्ष सांगा तर किस्ट्री कोवेंट्री. बघा काय म्हणतंय, किस्ट्री कोव्हेंट्री हे आहेत आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिकचे अध्यक्ष. मग हे भारतीय ऑलिम्पिकचे देवेंद्र झांझरिया पॅरा ऑलिम्पिकचे आणि किस्ट्री कोवेंट्री आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिकचे. आणि महाराष्ट्र ऑलिम्पिकचे विचारले तर ते आहेत अजित पवार. महाराष्ट्र ऑलिम्पिकचे अध्यक्ष सांगा तर अजित पवार. मूळ प्रश्न आहे एम सी एच्या अध्यक्षपदी निवड तर अजिंक्य नाईक यांची झालेली आहे. चला, thank you.